फायनली पार पडला shiva आणि आशूचा लग्न सोहळा. साता जन्माच्या बांधल्या गाठी. shiva शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आणि नवीन ट्विस्ट बघायला मिळत होते. अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण फायनली बघणार आहोत की दिव्याने लग्न मंडप सोडल्यावर तिथे नवरी बनून शिवाची एंट्री होते. कारण शिवाला आशूच्या बाबांनी केली आहे रिक्वेस्ट की तिने आशूची जन्मसाथी म्हणून निवड करावी. यानंतर shiva मंडपात पोहोचते आणि आशूला आणि घरच्यांना कन्व्हिन्स करण्यात बाबा यशस्वी झालेले आहेत. त्यानंतर आशू आणि शिवाचा लग्न सोहळा संपन्न झालेला आहे. दोघांनी एकमेकांना जयमाला घालून ही साता जन्मांची गाठ बांधली आहे आणि परिवार सुद्धा खुश आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की बाबांच्या सांगण्यावरून आशूने शिवाशी लग्नगाठ तर बांधली, पण आता तिचा जोडीदार तो होऊ शकेल की नाही आणि तिला आपली जीवनसंगिनी म्हणून ॲक्सेप्ट करू शकेल की नाही. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.